दिनांक 30 जानेवारी याला हुतात्मा दिन, शहीद दिन किंवा मार्टर्स डे असेही म्हटले जाते. या दिवशी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आपण त्यांना आदरांजली वाहत असतो. शासनाच्या परिपत्रकानुसार सकाळी 11 ते 11:02 या 2 मिनिटांमध्ये आपण मौन बाळगून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असतो. या दिवशीही शासनाच्या नियमावलीनुसार वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजेच महाविद्यालय असतील किंवा शासकीय संस्था असतील अशा ठिकाणी हा कार्यक्रम राबवण्यात आला. 30 जानेवारीला अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत ज्यांचे महत्त्व हे देशाच्या, राज्याच्या इतिहासाच्या तसेच राजकीय पार्श्वभूमीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. पण त्यातील दोन प्रमुख घटना मी आज इथे सांगणार आहे. पहिली घटना ही जोडली गेली आहे ती महात्मा गांधींसोबत आणि ज्याच्याबद्दल बऱ्याच लोकांना माहीत आहे. आणि दुसरी घटना जी आहे ती जोडली गेली आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याबाबत. महात्मा गांधी आणि स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे विरोधी प्रवृत्तींचं चिरंतन द्वंद्व. महात्मा गांधी आणि सावरकर यांचे राजकारण हे कायम परस्पर विरोधी विचारांचे राहिले. तरीही महात्मा गांधी आणि सावरकर यांनी घेतलेल्या टोकाच्या भूमिकांमुळे त्यांचे एक स्वतंत्र अस्तित्व भारतीय इतिहासात निर्माण झाले. 30 जानेवारी हुतात्मा दिनाच्या निमित्ताने आज आपण या दोन व्यक्तींवरती बोलणार आहोत आणि त्यांचं 30 जानेवारीशी काय कनेक्शन आहे, ते भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने तसेच राजकीय दृष्टीने किती महत्त्वाचे आहे हे आपण आज पाहणार आहोत. मी आहे अमोल चव्हाण आणि तुम्ही पाहताय Chavan Sir ki Classचा जनरल नॉलेज सेक्शन, जिथे आपण सामान्य ज्ञानाबद्दल बऱ्याच गोष्टी डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षांमध्ये हक्काचे मार्क जे आहेत ते तुम्हाला मिळतील. जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पहिली घटना घडते 30 जानेवारी 1948ला. महात्मा गांधी दिल्लीमध्ये असतात आणि 5:15च्या जवळपास ते बिर्ला हाऊसमधील प्रार्थना स्थळाकडे जात असतात. वाटेमध्ये एक व्यक्ती त्यांच्या समोर येते, त्यांना नमस्कार करते आणि त्यानंतर स्वतःकडे असलेल्या बंदुकीमधून महात्मा गांधींवरती 3 गोळ्या झाडते आणि महात्मा गांधींची हत्या करते. 30 जानेवारी 1948 हा देशाच्या इतिहासातील सर्वात काळा दिवस मानला जातो. या दिवशी अहिंसेचे मूर्तिरूप असलेले महात्मा गांधी यांची हत्या करण्यात आली. म्हणून 30 जानेवारी हा हुतात्मा दिन किंवा शहीद दिन किंवा मार्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. पहिली घटना ज्यामध्ये आपण जेव्हा म्हणतो की महात्मा गांधी यांची 3 गोळ्या झाडून हत्या करण्यात आली, त्यावेळी आपल्या डोळ्यासमोर एक व्यक्ती येते आणि ती म्हणजे नथुराम गोडसे. पण या हत्या प्रकरणात फक्त नथुराम गोडसे हे एकमेव नाव नाही आहे, तर जवळपास 9 आरोपी आहेत. त्यापैकी दोघांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. त्यातलं पहिलं नाव नथुराम गोडसे, जे आपणा सर्वांना माहिती आहे, आणि दुसरं नाव आहे नारायण आपटे. नारायण आपटे हे हिंदू महासभेचे कार्यकर्ते होते. उरलेल्या 7 पैकी 6 जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. या प्रकरणात एक नाव असं असतं जे निर्दोष मुक्त होतं आणि ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.
सावरकरांच्या विरोधात जाणारा कुठलाही पुरावा न्यायालयाला मिळत नसल्यामुळे त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात येते. तरीही इतिहासात कायम नोंद राहिली आहे की नथुराम गोडसे हे सावरकरांचेच अनुयायी होते. आता पाहू दुसरी घटना. दुसरी घटना म्हटली की आपल्यासमोर नाव येतं ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकर हे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील कायम अग्रणी राहिलेलं असे जहालमतवादी क्रांतिकारक आहेत. ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला ह्या सावरकरांच्या काव्यपंक्तीतून त्यांचं देशाबद्दलचं प्रेम प्रतीत होतं. तसेच दूरदृष्टी आणि विज्ञानवादी दृष्टिकोन ही सावरकरांच्या व्यक्तिमत्वाची दुसरी बाजू आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांना 50 वर्षाची काळ्या पाण्याची जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. जरी ही शिक्षा 50 वर्षाची असली तरी त्यामध्ये येतात दोन महत्त्वाच्या तारखा. पहिली तारीख आहे 23 डिसेंबर 1910. या दिवशी सावरकरांना 25 वर्षाची पहिली, तर आज आपण ज्या तारखेबद्दल बोलतोय ती म्हणजे 30 जानेवारी. तर 30 जानेवारी 1911ला सावरकरांना दुसरी काळ्या पाण्याची जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. यावरून असं लक्षात येते की 30 जानेवारी ही भारताच्या इतिहासाच्या आणि राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची तारीख आहे. जरी सावरकरांना 50 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली असली तरी त्यांची सुटका ही 1924मध्ये करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध करण्यात आलं. असं म्हटलं जातं, नाशिक ही जरी सावरकरांची जन्मभूमी असली तरी रत्नागिरी ही त्यांची कर्मभूमी आहे. या कालावधीमध्ये सावरकरांनी बरेच कार्यक्रम राबवले. त्यामध्ये उल्लेख होतो त्यांच्या भाषणांचा, लेखनांचा, तसेच व्यायामाचा प्रसार, अस्पृश्यता निवारण आणि हिंदू संघटन. 30 जानेवारीच्या निमित्ताने आपण महात्मा गांधी आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल आज बोलत आहोत. हे दोन्हीही परस्पर विरोधी विचारांचे व्यक्तिमत्व असताना सुद्धा त्यांनी घेतलेल्या टोकाच्या भूमिकांमुळे त्यांचं भारताच्या इतिहासात तसंच राजकीय दृष्टिकोनातून एक वेगळं अस्तित्व निर्माण झालं आहे. गांधी आणि सावरकर हे सर्वप्रथम 1909मध्ये लंडनमधील इंडिया हाऊसमध्ये समोरासमोर आले. भाषण करताना स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रामाचा आक्रमकपणा तर महात्मा गांधींनी रामाचा प्रजाहित दक्षपणा लोकांसमोर मांडला. आयुष्यभर क्रांतीची भाषा करणाऱ्या सावरकरांचा मृत्यू हा अन्न पाणी त्याग करून झाला, तर उपोषण हे एक शस्त्र म्हणून वापरणाऱ्या गांधींचा मृत्यू हा रक्त सांडून झाला. 30 जानेवारी ही तारीख खूपच महत्त्वाची आणि त्यानिमित्ताने आपल्यासमोर दोन गोष्टी आल्या. तर 30 जानेवारी 1948ला गांधींची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली, तर 30 जानेवारी 1911ला स्वातंत्र्यवीर सावरकरांना 25 वर्षाची दुसरी जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. याचप्रमाणे 30 जानेवारीला अन्य अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत ज्या मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एका लिस्टमध्ये दाखवेन. 30 जानेवारीचा हा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये कमेंट्स करून टाका. आवडल्यास लाईक द्या आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त नॉलेज शेअर करता येईल. इतिहासातील रंजक गोष्टी आणि त्यांचं असलेलं तारखांबद्दलचं महत्त्व आपण समजून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुमच्या जनरल नॉलेजमध्ये पण भर पडेल आणि येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला खूप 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 मदत होईल. एवढे बोलून मी हा भाग संपवतो. धन्यवाद.